आपण मागच्या एका एपिसोडमध्ये बघितलं बचतीचं महत्त्व. मला आहे ना खरं सांगायचं आहे ना, खूप असं अलंकारिक नाही बोलता येत किंवा फिरून फारून पण नाही बोलता येत, जे आहे ते सरळ बोलता येतं. आणि आपली जी ही फॅमिली आहे, माझे जे व्ह्युअर्स आहेत, मी माझ्या व्ह्युअर्सला माझी फॅमिली समजते आणि मला असं वाटतं की माझं जे काही नॉलेज आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांचं काही नॉलेज आहे ते मला मिळावं, जेणेकरून दोघांची प्रगती होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बचत करून, कष्ट करून आपण काहीतरी मोठे मोठे स्वप्न बघितले पाहिजे. म्हणजे ज्या डोळ्यामध्ये स्वप्न असतात ना, ते डोळे खूप सुंदर असतात. आणि असं म्हणतात की आपण जर सतत आपल्या मनाला सांगितलं की मला ही गोष्ट करायची आहे, तर युनिव्हर्स पण आपल्याला साथ देतं, ते पण आपल्या स्वप्नपूर्तीसाठी सतत तयार असतं. म्हणून आपण खूप छान छान स्वप्न बघितली पाहिजे. आता विषय आला की आपण बचत कुठल्या कुठल्या माध्यमातून करू शकतो. फक्त एक मात्र खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बचत ज्या वेळेला आपण करतो ना तेव्हा नॅशनलाइज बँकेमध्ये करायची. कुठल्याही साध्यासुध्या पतपेढीमध्ये किंवा साधे छोटे छोटे जे बँक असतात त्याच्यात नाही करायची. एक तर पोस्टात, एक तर चांगल्या बँकेमध्येच करायची, जेणेकरून आपली जी पुंजी आहे ती आपल्याला व्यवस्थितमुळे कुठे फसवेगिरी वगैरे होणार नाही. तर आपण आता बघूया की बचत कुठल्या कुठल्या मार्गाने करू शकतो आपण. सगळ्यात पहिलं म्हणजे मला आवडणारी बचत म्हणजे RD आहे. आता मला हे बचतीचं वगैरे एवढं नॉलेज नव्हतं, पण खरं सांगू का, हे सगळं नॉलेज मला माझ्या आईकडून आलं. तिची जेमतेम परिस्थितीतून ती हळूहळू हळू कशी ग्रो होत गेली, कसं तिने छोट्याशा याच्यातून कशी मोठी झाली, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि तिने कशी बचत केली, म्हणून आपण पण तसंच केलं पाहिजे, हा माझा प्रयत्न. तिने पहिली बचत केली तेव्हा तिच्याकडे 5,000 रुपये साठले आणि त्यावेळेला ती म्हटली होती की अरे बापरे, 5,000 रुपये झाले, आता माझ्या माईचं लग्न झक्कास होईल. म्हणजे 5,000 रुपयाला तेव्हा किती महत्त्व होतं आणि आज 5,000ला काय महत्त्व आहे. म्हणजे असा फरक पडत जातो. जर आपण तिथेच राहिलो ना तर आपल्याला कळणार नाही की काय आहे बुवा असं. तर मग सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे माझी पहिली म्हणजे RD. RD आपण प्रत्येक महिन्याला भरायची असते आणि एक रक्कम ठरवून घ्यायची की आपली एवढ्या एवढ्या पैशातून आपले एवढे एवढे पैसे साठत आहेत, तर ते पैसे आपण कुठे गुंतवायचे, तर RDमध्ये गुंतवायचे. आणि मग ती RD आपण एक वर्षभरासाठी करू शकतो, 10 वर्षापर्यंत करू शकतो. जसं जसं तुम्ही जसं तुम्हाला कन्व्हिनियंट आहे किंवा तुम्हाला तुमच्या गरजा कशा आहेत. आता एक उदाहरण द्यायचं सांगते मी तुम्हाला. माझ्या मुलाला मी एका चांगल्या शाळेत टाकलं पण मी त्याची फीज भरू शकते का नाही मला शंका होती. तर मला माझ्या आईने सुचवलं की तू असं करत नाही, त्याच्या नावाने एक RD काढ आणि ती RD अशी काढ की मेमध्ये काढ, म्हणजे तुला जूनमध्ये त्याचं पेमेंट बरोबर मिळेल आणि तू त्याची फीज बरोबर भरू शकते असं. तर मग मी त्याच पद्धतीने इन्व्हेस्ट करत गेली आणि त्याच्या फीजला मला काहीच अडचण आली नाही. हा झाला RDचा विषय. म्हणजे आपण एक रक्कम ठरवून घ्यायची, ती प्रत्येक महिन्याला बँकेत टाकायची. एक 12 महिने झाल्यावर, 5 वर्ष झाल्यानंतर, 10 वर्ष झाल्यानंतर किंवा तुम्हाला जसं सोयीस्कर असेल किंवा तुमचं डिमांड जशी असेल ना तसं तुम्ही ती RD काढू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे FD. आता थोडक्यात तुमच्याकडे RDचे जे पैसे साठलेले आहेत ते तुम्ही FDमध्ये टाकू शकतात किंवा तुमच्याकडे अचानक कुठली अमाऊंट आली ती पण तुम्ही FDमध्ये टाकू शकतात. FDचं पण तसंच आहे, वर्षभरासाठी, 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी, पण ती एकच वेळेला भरायची अमाऊंट आहे. हा FDचा प्रकार आहे. त्याच्यानंतर तुम्ही LICमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. त्याच्यानंतर एक PPF म्हणून जी योजना आहे ती पण खूप सुंदर आहे. 15 वर्षासाठी आपण PPFमध्ये सेविंग करू शकतो. त्याला चक्रवाढ व्याज तुम्हाला मिळेल. खूप सुंदर योजना आहे, ती पण मला खूप आवडलेली आहे. अगदी लहान वयात जर चालू केलं तर बरोबर 15 वर्षांनी आपल्याला त्याचं बेनिफिट मिळतं आणि तो पूर्ण व्हाईट मनी असतो, सगळ्यांसाठीच चांगलं असतं ते. त्याच्यानंतर सुकन्या, मुलींसाठी तर सुकन्या अतिशय सुंदर आहे. सुकन्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सुकन्यामध्ये पण आपण इन्व्हेस्ट करू शकतो. नंतर आता एक रिसेंट सेंट्रल बँकेची अटल बिहारी योजना आलेली आहे. त्या योजनेमध्ये 20 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंतच्या, म्हणजे यांच्या इन बिटवीन जी लोकं आहेत ते इन्व्हेस्ट करू शकतात आणि वयाच्या 61 वयानंतर त्यांना त्याचा बेनिफिट मिळू शकतो. ॲज ए पेन्शन म्हणून त्यांना ते पैसे मिळत आहेत. ह्या आणि कदाचित मला काही योजना माहिती पण नसतील, तुम्ही सांगू शकतात मला. आणि म्हणजे खूप खूप गरजेची आहे बचत करणं, कारण आज जो पैसा आपल्याला दिसतो आहे तो खूप म्हणजे असं हे दिसतो आहे की हा त्याच्यामध्ये आपण सगळं करू शकतो, पण 5-10 वर्षानंतर त्याचं व्हॅल्यू कमी झालेलं असतं. म्हणून बचत करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे खूप रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाने बचतीचं महत्त्व समजून घ्यावं आणि प्रत्येकाने बचत करावी.